आपला दोन भाऊ असले तर एका भावाने तर कमीत कमी एक गाव. आणि माझ्या माता माऊलींना विनंती आहे की ह्यांना 15-20 दिवस जरा सुट्टी द्या त्यांना. सगळ्यांना विनंती आहे माता माऊल्यांना की जा बाबा म्हणायचं, आरक्षणासाठी चाललेला आहे, लेकाच्या आपल्या लेकराच्या पोराबाळासाठी तू लढायला चाललेला आहे, आम्ही इकडे सांभाळतो म्हणायचं सगळं गाव. मग त्यात काय एखाद दुसरा घरी भाऊ राहू द्या, बाकीचे दुसरे एक दोन भाऊ असतील त्यांनी मुंबईला निघा. त्यामुळं सर्व गावकऱ्यांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं मुंबईला.
साहस पाहता काळही झुकला, छावा तो शिवबाचा, अरे रक्तात निघाला पेटत असे शंभू राजा मराठा दौलतीचा, शंभू राजा मराठा दौलतीचा. म्हणून मित्रांनो, जसा शंभू राजा आपला आपल्या राष्ट्रासाठी गेला, त्याच प्रकारे 350 वर्षानंतर आपल्या महाराष्ट्राला दैवत लाभलं मनोज जरांगे पाटील. समाजासाठी त्या माणसानं आपल्या रक्ताची हाडाची काळ केली. आज जर त्याची तब्येत जर पाहायला गेली तर 30 ते 35 किलो वजन आहे. अनेक उपोषण केली, पण गद्दारी नावाचा शब्द कधी लावून घेत नाही. इमानदार हा माणूस आपल्याला भेटलेला आहे, त्या माणसाला साथ द्यायची का नाही हे आपण ठरवा. बऱ्याच गावात जातो, बऱ्याच गावात असं लक्षात येतं की मराठा माणूस एकत्र येत नाही, कुठंतरी साईडला बसतो, बाजूला बसतो. मुलांना खाली बसा, खाली बसा ना, खाली बसा, तुमच्यासाठी चालू आहे.
आमची वाट लावणाराची त्याच्या वाटावर जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास मराठ्यांचा आहे आणि त्याचा विसर आम्हाला अजून पडलेला नाही. आम्हाला वाटलं होतं वकील साहेब की या लोकांना, महाराष्ट्रातल्या पुढाऱ्यांना, मराठ्यांना याचा विसर पडला असेल, हे काही एकत्र येत नाहीत. कोपर्डीच्या श्रद्धाताईवर बलात्कार झाला, संभाजीनगरवरून पहिला मोर्चा निघाला 1.5 लाखाचा होता. मुंबईत ज्यावेळेस 52वा मोर्चा निघाला त्यावेळेस आम्ही 35 लाखावर जाऊन पोहोचलो. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वरावर शपथ घेत असताना मुठभर मावळ्याच्या साक्षीने घेतली आणि हजारावर सैन्य येत असताना 350 किल्ल्याचा इतिहास रचला. त्याच पद्धतीनं आम्ही 350 वर्षांना एकत्र येत असताना 1.5 लाखाने एकत्र आलो, परत पुन्हा आम्ही या ठिकाणी 35 लाखावर जाऊन पोहोचलो. मला सांगा, महाराष्ट्रात मराठ्यांचा इतिहास जर आपण साक्षीनं गौरवत असेल तर आपलं रेकॉर्ड आपणच मोडलं. मग आता परत पुन्हा आपलं रेकॉर्ड मोडण्याची पाळी आली. म्हणून दादांना अंतरवालीला आवाज दिला, त्यावेळेस आपण 1.5 कोटीत गेलो.
आमचा मनोज जरांगे पाटील नावाचा एकच वाघ आहे, एकच वाघ आहे. आपण फक्त सोबत जायचंय. म्हणून दादा जरांगे पाटील यावेळेस आरक्षण घेऊन येणार, तो इतिहास घडणार.
त्या इतिहासाचे साक्षीदार होण्यासाठी आपण जायचं. आज पोरग झाले, उद्या जावा मला नातवंड असेल का नाही, त्या नाताला मला सांगता यावं की मनोज जरांगे पाटील या मराठ्याच्या आरक्षणासाठी ज्यावेळेस मुंबईला लढत होता त्या टायमाला मी ना रानात झक मारली होती ना घरी बसलो होतो. मी मनोज दादा सोबत मुंबईत होतो. इतिहास डबल व्हायला लागलाय. साहेबांनी उदाहरण सांगितलं आपल्याला विधिमंडळात मंत्रालयात लागायला जायचे. तुमच्यापैकी किती जणांना माहिती आहे मला माहिती नाही, पण मराठीने ताजमहालात घोडे बांधलेले घोडे आज तुम्हाला तिकीट काढून बघायला जावं. आपण वेगळं काही करायला लागलेलं नव्हतं. इतकं निस्वार्थी, इतकं त्याग देणार दुसरं नेतृत्व पुन्हा आपले 300 350 वर्ष जन्मणार नाही, अजिबातच नाही. बरं, नका विश्वास ठेवू तुम्ही.